डोंबिवली शिवसेना शहरप्रमुख RAJESH MORE यांच्या बाप्पाचे विसर्जन मोठा गाव येथे उत्साहात पार पडले. मोरे परिवाराने दरवर्षीप्रमाणे यंदाही गणरायाचे स्वागत भक्तिभावाने केले. मोरे परिवाराच्या घरी 10 दिवस गणेशाची पूजा करण्यात आली, ज्यामध्ये सर्व भक्तांनी निरोगी आरोग्यासाठी प्रार्थना केली. विसर्जनाच्या वेळी RAJESH MORE यांनी बाप्पांना मोठा गावच्या तळ्यावर मस्त वाजत गाजत निरोप दिला. खासदार श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली RAJESH MORE Dombivli आणि कल्याण ग्रामीणमध्ये समाजसेवा करत आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत शिवसेनेकडून इच्छुक उमेदवार म्हणून त्यांची उपस्थिती निश्चित आहे. भक्तांनी गणरायाच्या चरणी प्रार्थना करत त्यांच्या समाजसेवेला योग्य मान्यता मिळेल असा विश्वास व्यक्त केला. विसर्जनाच्या कार्यक्रमात मोरे परिवाराचा संपूर्ण कुटुंब उपस्थित होतं. त्यांनी सर्वांना सुखी ठेवण्याची प्रार्थना गणेशाच्या चरणी केली.
मागे मागे मागे.